की तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये हा विषय मुळात त्याचा पर्दा फाश करायचं कामच आमच्या नेत्यांनी राणादादांनी केलंय याची सुरुवात या दीड दोन वर्षापूर्वीच दादांनी केली तुळजापूर शहरातील काही महिलांनी राणादादांना त्या ठिकाणी विनंती केली की तुळजापूर शहरामध्ये अशा प्रकारचं ड्रग हा ब मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं वाढलं आहे त्या दिवशी दादांनी त्यांना त्या ठिकाणी सांगितलं की या प्रकरणामध्ये मी स्वतः जातीनं लक्ष घालतो आणि या तुळजापूर शहरातून ड्रग्ज हा प्रकार हद्दपार केल्याशिवाय मी शांत बसणार नाही भाजपचा प्रभाव हा तुळजापूर शहरामध्ये वाढतोय हे आपलं मूळ त्या ठिकाणी पोटशुळ आहे म्हणून आपण ह्या गोष्टी करू नये अनेक नेते त्या ठिकाणी ने आरोपी असलेल्या नेत्यांना सुद्धा जेलमध्ये भेटायला जातात हे आपण कधी त्या ठिकाणी बोलत नाही असेल जिल्ह्याच्या आजूबाजूला आजू असेल अनेक ठिकाणी ठिकाणी त्या गांजा आपू आणि किलोने त्या ठिकाणी जर ड्रग्स सापडत असेल त्याच्याविषयी आपण काही बोलत नाही परंतु तुम्हाला तुळजापूरमध्ये काय झालं की त्या ठिकाणी बातमी फ्लॅश करायची असती तुम्हाला तुळजापूरची बदनामी करायची असती हे आम्हाला कळतंय नागरिकांना कळतंय येणाऱ्या काळातल्या नगरपालिकेच्या निवडणुका हे आपल्याला लक्षात घेऊन आपण त्या ठिकाणी आमच्या नेत्यांवरती हे आरोप करताय आरोप आपण करू नये कुणी उठावून तुळजापूर शहराची बदनामी करावी कृपया विनंती करून आपल्या माध्यमातून मी एवढं सांगू इच्छितो की तुळजापूर शहर हे आई तुळजाभवनीच वास्तव्य असणार शहर आहे छत्रपतींच आराध्य आहे महाराष्ट्राचं आराध्य आहे कृपया करून मी जे काही नेते मंडळी आहेत त्याला एवढंच सांगू इच्छितो की आपण कृपया करून तुळजापूर शहराची बदनामी करू नका आरोपी आपण बोलताय परंतु त्यांच्यावर आरोप सिद्ध हे कोर्ट करणार आहे तर कृपया करून तुझापूर शहराला राजकारणाच्या माध्यमातून बदनाम करू नये एवढेच मी आपल्याला विनंती करू इच्छितो